आज आपण मार्केटमधनं चिवळीची भाजी आणलेली आहे. याला चिवरीची भाजीसुद्धा म्हणतात किंवा छोटा घोळसुद्धा म्हणतात. तर ही रानभाजी आहे. ही भाजी आयुर्वेदिक भाजी आहे. ही अशी निवडायची असते, याचे जून देठ काढायचे असतात, हे कोवळे कोवळे ठेवायचे असते. ही भाजी एकदा लावली की सगळीकडं परसबागमध्ये येते किंवा कुंडीतसुद्धा येते. तर ही आयुर्वेदिक असल्यामुळे ए जीवनसत्व, सी जीवनसत्व, भरपूर प्रमाणात लोह असते या भाजीमध्ये. ही भाजी थंड असल्यामुळे शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ही भाजी खातात. ह्या भाजीमुळे डोळ्याची जळजळ कमी होते, अंगातील उष्णता कमी होते, म्हणून ही भाजी वर्षातून दोन तीन वेळा तरी खावावी. उष्णता असणाऱ्यांना फार चांगली आहे ही. तर ही असे कोवळे कोवळे काढून घ्यायचे आणि जे जून असेल ते काढून टाकायचं आहे. आता या भाजीचे आपण गरगटे करायचे आहे. तर कसे करायचे गरगटे ते पाहू. हे चिरून घ्यायचे आहे सर्व भाजी. नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी चिवळीची गरगटे कसे करायचे, चिवळीची भाजी किंवा छोटा घोळ म्हणतात त्याला, तर ह्याचे गरगटे कसे करायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी एक वाटी चिवळीची भाजी निवडून धुवून घेतलेली आहे चिरून. अर्धी वाटी कांदा घेतला आहे, दोन चमचे वाटाण्याचे, अर्धी वाटी काळे वाटाणे भिजून झालेले आहेत, शिजवलेले आहेत ते कुकरला. अर्धी वाटी शेंगदाणे भिजवून शिजवलेले आहेत, हिरवे वाटाणे घेतलेत अर्धी वाटी, कोथिंबीर अर्धी वाटी, लसूण सात आठ पाकळ्या घेतल्यात बारीक करून. यामध्ये कांदा लसूण मसाला चार चमचे लागणार, हळद अर्धा चमचा, धणेपूड जिरेपूड अर्धा अर्धा चमचा, जिरे मोहरीला लागणार आहे, मीठ गरजेनुसार घ्यायचे, पाणी गरजेनुसार लागणार आहे, तेल गरजेनुसार लागणार आहे. तर कसे करायचे चिवळीचे किंवा छोट्या छोट्या घोळचे गरगटे ते पाहू. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घातले, जिरे एक चमचा घालायचा आहे, कांदा घालायचा आहे, लसूण घालायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत हिरवे वाटाणे पण भाजायला घालायचे, कारण हे शिजवले नव्हते त्यासाठी कांद्यात भाजायचे. हिरवे वाटाणे घातल्यानंतर शेंगदाणे घालायचे, काळे वाटाणे घालायचे.
हळद अर्धा चमचा घालायचा आहे, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा घालायचा आहे, कांदा लसूण मसाला चार चमचे घालायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मीठ अर्धा चमचा घालायचा आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. चिवळीची भाजी घालायची, छोटा घोळ मस्त परतून घ्यायचं. गरम पाणी घालायचं आहे, आपल्या गरजेनुसार घालायचं आहे. जेवढं आपल्याला रसभाजी पाहिजे त्या तेवढं घालायचं आहे. मी एक तांब्यावर पाणी घातलेलं आहे. थोडी कोथिंबीर घालायची. एक पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. गरगट शिजलेलं आहे, त्यात एक चमचा शेंगदाणा कूट घालायचा आहे.
आपल्या छोटा घोळ किंवा चिवरी याचे गरगटे खूप सुंदर झालेले आहे. ही अशी रानभाजी मिळते, तर त्याचे गरगटे आपण केलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.